नुकत्याच लागलेल्या लोकसभा निकालानंतर राज्यात भाजपचा झालेला पराभव हा चर्चेचा विषय बनलाय. त्यानंतर आता मुंबईत भाजपची आमदारांची बैठक झाली. या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांनी भाजपचा लोकसभा निवडणुकीत झालेला पराभवाचं पॉलिटिकल गणित मांडत भाजपचा कसा मोठा पक्ष लोकसभेत विजयी झाला याचं गणित मांडलं. महायुतीमधील प्रत्येक मित्रपक्षाच्या प्रवक्त्यांनी समजून उमजून बोललं पाहिजे, विनाकारण चुकीचं नरेटिव्ह तयार करू नका, असा समज देखील फडणवीस यांनी निलेश राणे यांच्यासह शिंदे सेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांना दिलाय. फडणवीस म्हणाले, नुकत्याच लागलेल्या लोकसभा निकालात आपली हार झाली हे आपण स्वीकारलं पाहिजे, परंतु याचं खापर कुणावरही फोडता कामा नये. हा पराभव आपण स्वीकारून पुन्हा एकदा ताकदीनिशी विधानसभेच्या कामाला लागलं पाहिजे. मी तर कामाला लागलोय, तुम्ही देखील लागाल असा मला विश्वास आहे. या निवडणुकीत आम्ही कशात कमी पडलो ते विरोधकांनी तयार केलेल्या नरेटिव्हला तोडण्यात कमी पडलो. फडणवीस म्हणाले, यंदाच्या निवडणुकीत आपण 3 पक्षाशी लढत नव्हतो तर 4 पक्षांविरुद्ध लढत होतो. तो चौथा पक्ष म्हणजे खोटा नरेटिव्ह होय. आपण केवळ 3 पक्षांविरुद्ध लढत होतो, पण हा चौथा पक्ष जो होता त्याच्याशी आपण लढलोच नाही. आपण सर्वात आधी संविधान बदलणार हा नरेटिव्ह इतक्या खालपर्यंत गेला की आपण परिणामकारकरित्या त्यास काउंटर केलं नाही. म्हणून पहिल्या 3 टप्प्यात आपणास केवळ 4 जागा मिळाल्या. पहिल्या 3 टप्प्यातील निवडणुकीत 24 जागांपैकी केवळ 4 जागा आपल्याला जिंकता आल्या, कारण त्यांनी चुकीचा आणि खोटा नरेटिव्ह तयार केला होता. आपल्या सगळ्या जागा या दुसऱ्या 24 जागांमध्ये आल्या आहेत, कारण मग आपण परिणामकारकरित्या काउंटर केलं. दलित आणि आदिवासी समाजात मोठ्या प्रमाणात हा नरेटिव्ह तयार करण्यात आला. मात्र निवडणूक ही एका निवडणुकीपुरतीच असते असं म्हणणं नरेटिव्ह विरुद्धच्या लढाईत आपण कमी पडल्याचं फडणवीसांनी सांगितलं. फडणवीस म्हणाले, विशेषतः मराठवाड्यातील निकालाचं मला आश्चर्य वाटतं. मराठा समाजामध्ये केलेल्या नरेटिव्हमुळे ज्यांनी 1980 पासून मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांच्याच पारड्यात मतं गेली. मराठवाड्यातील मराठा समाजामध्ये विरोधी पक्षाकडून नरेटिव्ह तयार केला गेला. मराठा समाजाला दोन्ही वेळा आपण आरक्षण दिलं. सारथी संस्था, फी सवलत, अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ, हॉस्टेल योजना या सगळ्या गोष्टी आपल्या काळात झाल्या. असं असलं तरीही ज्यांनी 1980 पासून मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांच्याच पारड्यात हे मतदान गेलं. पण हे नरेटिव्ह जास्त काळ टिकणार नाही, हा बुद्धिभेद टिकणार नाही. नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न झाला तो काही प्रमाणात यशस्वी झालाय, पण मोठ्या प्रमाणात झाला नाही. असं झालं असतं तर भाजपला 44% मतं मिळाली नसती. 2019च्या मतांशी आपण तुलना केली आपली तर प्रत्यक्षात मतं वाढली आहे. टक्केवारीचा विचार केला तर 1 टक्क्यानं मतं कमी झाली आहेत असंही फडणवीसांनी स्पष्ट केलं.